आज सायलीला वेगळं वाटावं म्हणून निशाताई तिला घेऊन तिच्या ऑफिसमध्ये येते. निशाला विश्वास होता की बाहेर पडल्यावर सायलीमध्ये थोडा तरी बदल होईल. काही वेळात त्या ऑफिसला पोहोचतात. निशा तर तिचं काम करत असते आणि सायली चेअरवर बसून फिश टँकमधील मासे पाहत होती. अर्जुनला एका ठिकाणी काम होतं म्हणून तो तिथे गेला होता. निशाला भेटायला तिची मैत्रीण पूजा येते. हॅलो निशा, कशी आहेस? ओ पूजा, किती दिवसानंतर भेटतोय आपण. हो अगं, खूप कामाचा लोड वाढला आहे, वेळच मिळत नाही. पण आता वेळ मिळाला म्हणून तुला भेटायला आली इथे. त्यांच्या गप्पा चालू असतात. तोच पूजाचं लक्ष सायलीकडे जातं. ती निशाला विचारते, ही सुंदर परी कोण आहे गं? अगं ती माझी लहान बहीण आहे सायली. निशा सायलीला आवाज देते. सायली निशाजवळ येऊन उभी राहते. सायली आणि पूजाची ओळख करून देते. पूजा तिला हॅलो म्हणते, पण सायली काहीच बोलत नाही. पूजा निशाकडे पाहते. सायली तू थांब इथे, मला काम आहे ते मी करते. निशा पूजाला घेऊन कॅफेटेरियामध्ये येतात. कॉफी पिता पिता निशा पूजाला सायलीबद्दल सगळं काही सांगते. पूजा तर ऐकून शॉक होते. पूजाला पण सायलीबद्दल ऐकून खूप वाईट वाटत होतं. पूजा निशाला म्हणते, मी ट्राय करू का, माझ्याकडून काही झालं तर? निशा पण तिला परमिशन देते आणि ती सायलीला घेऊन आईस्क्रीम पार्लरमध्ये जाते. सायलीची इच्छा नसते पण निशा दी सांगते म्हणून ती जाते. पूजा एकटीच बोलत असते. सायली फक्त तिचं बोलणं ऐकत असते. जिथे पूजा आणि सायली आलेल्या असतात तिथे अर्जुनचं काम असतं म्हणून तो पण तिथे येतो. त्याला सायली दिसते म्हणून तो निशा दीला कॉल करून विचारतो. निशा पण त्याला सगळं सांगते. अर्जुन त्याचं काम सोडून त्यांच्या बाजूच्या टेबलवर बसतो, म्हणजे त्यांचं बोलणं ऐकू येईल आणि सायलीला पण पाहता येईल असं. पूजा मस्त दोन आईस्क्रीम ऑर्डर करते. सायली इकडे तिकडे नजर फिरवते. पूजा तिला विचारते, काय झालं, तुझ्या नवऱ्याची आठवण येते का? सायलीचे डोळे भरून येतात. ती पूजाकडे भरलेल्या डोळ्यांनी पाहते. सायली, तू पण माझ्यासारखी बडबड करायचीस ना? मला निशाने सांगितलं. मी निशाची बेस्ट फ्रेंड आहे. आम्ही आमच्या सगळ्या गोष्टी एकमेकांना शेअर करतो. सायली पूजाचं बोलणं ऐकत होती. सायली, तुझं लग्न झालंय ना? तुझ्या नवऱ्याचं नाव काय आहे? आणि तुला तुझ्या बाकी फ्रेंडची आठवण येते की नाही? सायली आश्चर्याने पूजाकडे पाहते. सायली, जसे तुझे फ्रेंड्स आहेत ना तसे माझे पण फ्रेंड्स आहेत आणि एका ठिकाणी जमलो ना आम्ही, मग खूप मस्ती करतो. पूजा बोलत होती आणि सायलीला एकेकाची आठवण येत होती. तिला पण त्यांची मस्ती आठवत होती. नकळत तिच्या चेहऱ्यावर हसू पण आले. अर्जुनला तिचं हसू बघून खूप आनंद होतो, कारण सायली आज स्वतःवरून गोष्टी ऐकून रिस्पॉन्स करत होती. पूजाला पण समजतं सायली हळूहळू ऐकत हसत आहे. पूजा तिला अजून सांगते, आम्ही किती धमाल करायचे ते. अरे बोलता बोलता तर एक सांगायचं राहूनच गेलं. माझं लग्न ठरलं आहे लोकेशसोबत. खूप प्रेम करतो आम्ही एकमेकांवर. पण तो बाहेर असतो, बरेच दिवस आमची भेटच नाहीये.
आम्ही रोज फोनवर बोलत असतो. सायली, तू पण अर्जुनवर खूप प्रेम करतेस ना? आणि अर्जुन पण तुझ्यावर खूप प्रेम करतो ना? त्याने किती काय काय केलंय तुझ्यासाठी, मला निशाने सगळं सांगितलं आहे. तुला त्याच्यासोबत बोलायची इच्छा नाही होत का गं सायली? आणि एवढा शेवटच्या टोकाचा निर्णय घेण्याआधी आपल्या माणसांबद्दल विचार करावा. निदान तुझ्या अर्जुनबद्दल तरी तू विचार करायला पाहिजे होता सायली. पूजा तिला समजावत असते. हे बघ सायली, तुझ्या अर्जुनने तुझ्यासाठी सगळ्या गोष्टींचा त्याग केला आहे. सतत तुझ्यासोबत असतो. तुझा अर्जुन आता पण इथे आहे, तो बघ तिथे बसला आहे तुझा अर्जुन. त्याला तुझी काळजी आहे म्हणून. मग त्याला का त्रास देतेस तू सायली? त्याचं प्रेम समजून घे ना. आजही तुझा नवरा एवढा हँडसम आहे की त्याने दुसरं लग्न करायचं जरी म्हटलं तरी त्याच्यामागे मुलींची लाईन लागेल. अर्जुनमध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता नाहीये. बघ, तुला उदाहरण बघायचं असेल तर त्याच्या टेबलच्या शेजारच्या मुली त्याच्याकडे पाहत आहेत. तशी सायली रागात अर्जुनकडे पाहते आणि म्हणते, अर्जुन तुम्ही फक्त या सायलीचे आहात, बाकी कुणाचेच नाही. अर्जुनला शॉक लागतो, कारण तीन महिन्यानंतर तिचा आवाज ऐकत असतो. त्याचे डोळे काठोकाठ भरून येतात. ती पळतच अर्जुनजवळ येते. त्या मुलींकडे रागाने पाहत म्हणते, आईस्क्रीम खायला आल्या की टाइमपास करायला? आणि तुम्ही हो, तुम्हाला इथून उठून बाजूला नाही बसता येत का स्वीटी? आणि तो तिला एक टाईट हग करतो. तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणतो, स्वीटी, या क्षणाची मी कधीची वाट पाहत आहे. तुझ्या तोंडून शब्द ऐकण्यासाठी मी रोज आतुरतेने वाट पाहत होतो. स्वीटी, हा अर्जुन फक्त तुझाच आहे आणि तुझाच राहील. हो, तुम्ही माझेच आहात आणि माझेच राहणार. त्या दोघांना एकत्र बघून पूजाला खूप आनंद होतो आणि ती त्यांच्याजवळ येते. अर्जुन पूजाकडे पाहत म्हणतो, thank you, thank you so much. आज तुमच्यामुळे मला माझी स्वीटी मिळाली. Really very thank you. Pooja हसून म्हणते, प्लीज thank you नका बोलू. बरं सायली, तुला तुझा अर्जुन मिळाला आता, त्याला सोडणार नाही ना? सायली मिठी घट्ट करत मान हलवून नाही म्हणते. अर्जुन पण हसून तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. पूजा म्हणते, बरं चला ऑफिसला जाऊ, नाहीतर निशा शोधत इकडे यायची. तसे ते तिघे हसत निघतात ऑफिसला जायला. काही वेळाने ते ऑफिसमध्ये येतात. सायली निशाच्या मागून जाऊन तिचे डोळे हाताने झाकते. निशा म्हणते, सायली, आणि उठून पटकन तिला मिठी मारते. सायलीला एवढी हॅप्पी बघून निशाला पण खूप आनंद होतो. निशा पण पूजाला thank you म्हणते, आज तुझ्यामुळे मला माझी पहिलीवाली सायली परत मिळाली. Thank you Poonam, thank you so much. आज पूजामुळे अर्जुनला त्याची पहिलीवाली सायली मिळाली होती म्हणून तो खूप हॅपी होता. सायली अर्जुनजवळ जाते आणि त्याच्या कपाळावर किस करून त्याला म्हणते, सॉरी अर्जुन, मी तुम्हाला खूप त्रास दिला ना? तुम्ही तुमच्या स्वीटीला किती समजून घेता ना? मी एवढा त्रास देऊन पण तुमचं प्रेम कमी नाही झालं. अर्जुन, तुम्ही ना जगातील सगळ्यात बेस्ट हबी आहात. Really very I love you. आणि मी तुम्हाला त्रास दिला त्याबद्दल रिअली व्हेरी सॉरी.
ही सायली आधी पण अर्जुनचं ऐकत होती आणि यापुढेही सगळं ऐकेल. अर्जुन सायलीला घट्ट मिठी मारतो. स्वीटी, तू मला त्रास दिला तरी मी सहन करेल सगळं. फक्त असं टोकाचा निर्णय नको घेऊस. तुझ्याशिवाय हा अर्जुन अपूर्ण आहे. स्वीटी, मी नाही राहू शकणार तुझ्याशिवाय. नाही जाणार हबी तुम्हाला सोडून, वचन देते. पण अर्जुन, मला काहीतरी पाहिजे आहे. बोल स्वीटी, काय हवंय तुला? अहो, मला आपल्या घराची आणि घरच्या माणसांची खूप आठवण येते. मला बोलायचं आहे त्यांच्याशी. मी त्यांना पण त्रास दिलाय ना? माझ्या स्वीटीची इच्छा आहे हा अर्जुन नक्की पूर्ण करेल. आणि तो आधीला कॉल करतो. आज खूप महिन्यानंतर आधीला कॉल केला होता त्याने. आधीने नाव बघताच तो फोन उचलतो आणि काळजीने बोलू लागतो. अर्जुन, कुठे आहेस? कसा आहेस? तुझी तब्येत कशी आहे? आणि माझी बहीण कुठे आहे? तू विचार पण करू शकत नाही इकडे आमच्यावर काय बीतत आहे ते. तू कुठे आहे ते सांग आधी, मी सगळ्यांना घेऊन येतो तिकडे. तोच सायली बोलते. आधी. तिचा आवाज ऐकून आधी एकदम शांत होतो. त्याचे डोळे भरून येतात. तो रडत असताना तिला म्हणतो, सायली तू कशी आहेस? तुझी तब्येत ठीक आहे ना? आधी, मी ठीक आहे. तू कसा आहेस? घरी बाकी सगळे कसे आहात? सायलीचे डोळे भरून येतात. अर्जुनला माहिती होतं आता ती रडणार, म्हणून तो बोलायला लागतो. आधी, मी व्हिडिओ कॉल करतो. आधी पटकन कॉल कट करतो. अर्जुन व्हिडिओ कॉल करतो. आधीला खूप आनंद होतो. तो पळत जाऊन आई आणि मुग्धाला सांगतो, माझ्यासोबत या. त्या पण त्यांच्या मागे जातात. आधी अर्जुनच्या आईबाबांच्या शेजारी जाऊन बसतो आणि कॉल उचलतो. आज खूप महिन्यानंतर सगळे तिला पाहत होते. सगळ्यांचे डोळे काठोकाठ भरून आले होते. तिला बघून सगळ्यांना खूप आनंद झाला होता. बाबा सावरत, सायली कशी आहेस बाळा? बाबा, मी ठीक आहे. तुम्ही कसे आहात? मला तुम्हाला सगळ्यांना भेटायचं आहे. तुम्ही सगळे या ना इथे बंगलोरला. आधी म्हणतो, माझ्या बहिणीची इच्छा मी नक्की पूर्ण करेल. सायली सगळ्यांशी बोलत होती. काही वेळाने फोन ठेवतात आणि हे सगळे बंगलोरला जाण्याची तयारी करतात. सायलीला भेटायची ओढ लागली होती. रात्रीच्या फ्लाईटने ते सगळे निघतात आणि दुपारी तिथे पोहोचतात. सायलीने सगळी तयारी केलेली असते. तिला आधीची मस्करी घ्यायची असते. म्हणून तिने त्याचा पूर्ण प्लॅन केला होता. ती पहिल्यासारखी मस्ती करते हे बघून अर्जुन पण तिला मदत करत होता. काही वेळाने हे सगळे तिथे पोहोचतात. एक एक करून आत येत होते. आधी मागून येत होता. तो सायलीने त्याला घाबरवलं. तो खूपच घाबरला. ते बघून तिला खूप हसू आलं आणि ती पळत आत आली. आधी पण पळत तिच्या मागे आत आला. शेवटी आधीने तिला पकडलं. आता कुठे पळशील? सॉरी आधी, पुन्हा असली मस्करी नाही करणार. प्लीज सोड ना. आधी काही सोडत नव्हता. हे बघून ती अर्जुनला म्हणते, अहो आधीला सांगा ना काही. अर्जुन आधीला म्हणतो, आधी सोड माझ्या स्वीटीला, का त्रास देतोय? तिचं बोलणं ऐकून आधी म्हणतो, हे वाक्य ऐकण्यासाठी किती वेळ वाट बघावी लागली, पण ठीक आहे, शेवटी ऐकायला मिळालं. सगळे हसायला लागतात. तिला असं मस्ती करताना आणि हसताना बघून सगळ्यांचे डोळे भरून आले. सगळे खूप हॅपी होते. पण सगळ्यांपेक्षा हॅपी अर्जुन होता, कारण त्याला त्याची सायली परत मिळाली होती. सायलीने सगळ्यांना नमस्कार केला आणि विचारपूस केली. सायलीसमोर अभय आणि श्वेताचा विषय निघणार नाही याची सगळ्यांनी काळजी घेत होते. मुग्धाला तिने घट्ट मिठी मारली आणि अश्रूंना वाट मोकळी केली. मुग्धाने पण सायलीला समजावले तशी ती शांत झाली.
सगळे असल्यामुळे आज तिला खूप हॅपी वाटत होतं. सायलीला एवढं आनंदी बघून विनीत पण खूप खुश होता. राकेश पण आल्यामुळे त्यांची मैत्री अजून घट्ट झाली होती. आज सगळं काही सायलीने बनवलं होतं. सगळे पण तिच्या हातचं खायला कधी मिळतं याची वाट पाहत होते. आज खूप दिवसानंतर असे सगळे सोबत जेवायला बसले होते. जेवण झाल्यावर त्यांच्या गप्पा रंगल्या. सगळे मस्त आईस्क्रीम एन्जॉय करतात, कारण आज त्यांचं घर भरलेलं वाटत होतं. सगळी फॅमिली सोबत होती तर ते बऱ्याच ठिकाणी फिरून आले. खूप एन्जॉय पण केलं सगळ्यांनी. निशा आणि समीरला पण खूप आनंद झाला होता, कारण आज खूप वर्षांनी त्यांचं घर असं भरलेलं वाटत होतं. सगळे खूप आनंदी होते, कारण त्यांना त्यांची सायली परत मिळाली होती. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्यामुळे सगळे उशिरा उठतात, पण सायली तिच्या मेडिसिनमुळे झोपलेली होती. आईबाबांना काळजी करत होते. अर्जुनने सांगितलं की तिला मेडिसिनमुळे झोप लागते म्हणून ती झोपली आहे अजून. तसे आईबाबा नॉर्मल होतात. काही वेळाने सायली तिचं आवरून खाली येते. सायलीला आधीसोबत बोलायचं होतं म्हणून ती त्याला गॅलरीमध्ये घेऊन जाते. आधी अभयदा म्हणजे तुमच्यासोबत नाही आले म्हणून विचारलं. आधी विषय टाळत, सायली चल सगळे तिकडे बसले आहे तिथे जाऊया. आधी मी तुला काहीतरी विचारलं आहे ते सांग आधी. आधी अर्जुन काही बोलले का अभयदाला? प्लीज आधी सांग मला, त्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. आणि तुम्हाला इथे येऊन एक आठवडा झाला पण अभयदाबद्दल कुणी बोललंच नाही. आधी मी तुलाच विचारू शकते अभयदाबद्दल. अर्जुनला विचारलं तर तुला माहिती आहे काय होईल. सायली आता रडकुंडीला येऊन बोलत होती. आधी तिला सावरत, सायली प्लीज तू रडू नकोस, मी सांगतो तुला सगळं, तू बस इथे. आणि आधी तिला सगळं काही सांगतो. सगळं ऐकून सायलीला खूप वाईट वाटतं. तिला वाटतं सगळं काही तिच्यामुळे झालं. ती आधीला म्हणते, आधी जे काही झालं ते विसरून आपण नवीन सुरुवात करूया. आणि आता तर आपल्या घरात अभयदाचं बेबी पण आलं आहे. त्याला पण कळायला हवं ना त्याच्यावर प्रेम करणारे किती लोक आहे. राहिला प्रश्न श्वेताताईंचा, तर मी त्यांच्याशी बोलणार नाही, कारण त्यांनी माझ्यावर खूप घाणेरडे आरोप केले आहे. त्यासाठी मी त्यांना माफ करणार नाही. पण मला बेबी आणि अभयदा पाहिजे आहे. मी अर्जुनला समजावेल, ते ऐकतील माझं. तोच तिथे अर्जुन येतो आणि विचारतो, काय बोलत आहात तुम्ही इथे? सायली त्याच्याजवळ जाऊन त्याचा हात पकडून म्हणते, अर्जुन आज मी तुम्हाला काही मागितलं तर तुम्ही मला देणार का? बोल स्वीटी, काय पाहिजे तुला? तुझा नवरा नक्की देईल तुला. अहो मला अभयदा आणि बेबी पाहिजे. प्लीज मी जे मागितलं ते देणार तुम्ही? स्वीटी ते सोडून तू दुसरं माग, मी ते नाही देऊ शकत तुला. अहो पण तुम्हीच आता म्हटला ना मी देईल तुला, मग द्या आता. आणि यात बेबीची काहीच चूक नाही आहे. बेबीला पण समजायला पाहिजे ना त्याची फॅमिली किती प्रेमळ आहे ते. स्वीटी प्लीज या विषयावर न बोललेलंच बरे राहील. अभय आणि माझा कोणता संबंध नाही आहे. अहो असं काय बोलताय? प्लीज तुम्ही काहीही करा आणि अभयदाला इथे बोलवा, नाहीतर मला तिकडे घेऊन चला. स्वीटी ऐक ना गं राणी. अर्जुन तुम्ही जसं माझं विचार करतात तसा अभयदाचा पण करा.
त्यांनी मला खूप साथ दिली आहे अर्जुन, आणि आता त्यांना असं एकटं सोडणं मला नाही आवडत. प्लीज माझ्यासाठी करा ना. तोच तिथे विनीत आणि राकेश येतात. विनीत पण सांगतो, अभयला त्या गोष्टीचा खूप पश्चाताप झाला आहे. त्याने आमची खूप वेळा माफी मागितली आहे. राकेश, मुग्धा पण अर्जुनला समजावत असतात. सायलीच्या डोळ्यातील अश्रू बघून अर्जुनला वाईट वाटतं. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणतो, माझी स्वीटी जे म्हणेल ते मी करेल, पण नंतर तुला माझं ऐकावं लागेल. अहो मी सगळं ऐकेल तुमचं. बरं चल हस मग आता. हे अश्रू तुझ्या डोळ्यात चांगले नाही दिसत. अर्जुन पटकन मोबाईल घेऊन अभयला कॉल करतो आणि बोलावून घेतो. अभयला पण खूप आनंद झाला होता. तो वेळ न वाया घालवता तिकडे जायला निघतो. मस्त जेवण करून आराम करत असतात सगळे. अर्जुन त्याचं आवरत असतो. सायली त्याला विचारते, कुठे जाताय का? स्वीटी एक काम आहे ते करून येतो. सायली त्याला मिठी मारून रडायला लागते. स्वीटी काय झालं, काही दुखतंय का, की त्रास होतोय? प्लीज रडू नकोस ना स्वीटी. अर्जुन मला माहिती आहे तुम्ही माझ्यासाठी सगळं सोडून इथे आला आहात. तुमचं तुमच्या कामावर किती प्रेम होतं, पण तुम्ही माझ्यासाठी तुमचे सगळे स्वप्न पणाला लावले. स्वीटी प्लीज तू असं काहीही विचार करू नकोस आणि मी माझ्या स्वीटीसाठी काहीही करू शकतो. हे तर काहीच नाहीये. फक्त या अर्जुनला तुझी साथ पाहिजे शेवटपर्यंत, बाकी त्याला काहीच नको. देशील ना साथ शेवटपर्यंत? सायली त्याचा हात हातात घेऊन, हो देईल मी साथ शेवटपर्यंत आणि त्याला मिठी मारते. I love you Arjun. I love you too Sweety. पण अर्जुन पुढे काय करायचं, म्हणजे जॉब? स्वीटी तुझ्या नवऱ्यावर विश्वास आहे ना तुझा? सायली मान हलवून हो म्हणते. मग तू अजिबात टेन्शन नको घेऊस, ठीक आहे? हं. आणि हो विनीत आणि मी काही ठरवलं आहे ते तुला नंतर सांगतो. पण स्वीटी मी तुला मघाशी बोललो होतो तुला माझं ऐकावं लागेल, तेव्हा तू हो म्हटली होतीस. सायली मुद्दाम आठवण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत असतो. त्याला तसं बघून सायली खळखळून हसत असते. सायली हसत हसत त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. आज कितीतरी महिन्यांनी ते जवळ येऊन किस करत होते. भान हरपून किस करत असतात. श्वास जड झालेले असतात तरी किस करत असतात. मोबाईल वाजतो तसे ते बाजूला होतात. अर्जुन मोबाईल पाहतो आणि ठेवून देतो. सायली तर लाजून लाल झाली होती. तिला उचलून बेडवर घेऊन जातो. तिच्या शेजारी झोपून तिच्या केसांशी खेळत असतो. स्वीटी आधी लाजायची तशीच आता पण लाजते. तुझ्यात काहीच बदल नाही झालाय. हे लाजणं, तुझं प्रेम काही महिन्यात खूप मिस केलंय स्वीटी मी. तो खूप लाडाने तिच्यासोबत बोलत होता. सायली त्याला मिठी मारते. अर्जुन पण मिठी घट्ट करत म्हणतो, स्वीटी मी तुझ्यासाठी काही गोष्टी प्लॅन केल्या आहेत, त्या तुला करायच्या आहेत. ऐकशील ना तुझ्या नवऱ्याचं? ती अर्जुनचं नाक ओढून म्हणते, अहो मी आधी पण तुमचं ऐकत होती, आता पण तुमचं ऐकेल. अर्जुन तिच्या कपाळावर किस करतो आणि मिठी अजून घट्ट करतो. तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. तसे ते बाजूला होतात आणि बाहेर येतात. सायली आईबाबांना अभयदाबद्दल समजावत असते. विनीत अभयला घ्यायला गेला होता. काही वेळाने अभय घरी येतो. त्याला बघून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. अभयच्या डोळ्यात पण पाणी येतं. तो सायलीसमोर खाली मान घालून उभा असतो आणि हात जोडून तिची माफी मागत असतो. सायली त्याला मिठी मारते आणि रडू लागते.
आणि त्याला शांत पण करते. अभय सगळ्यांची माफी मागतो. सगळे पण अभयला माफ करतात. आज पुन्हा एकदा ते सगळे जवळ आले होते ते आपल्या सायलीमुळे. तिला किती कठीण परिस्थितीचा सामना करावा लागला, पण तिने तिचं तुटलेलं घर पुन्हा जोडलं. आपण पण सायलीकडून शिकलं पाहिजे नाती कशी जपायची ते. आज खूप महिन्यानंतर अभय सायलीच्या हातचं जेवण करत होता. खूप हॅपी होता अभय. अर्जुन म्हणतो, मला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं आहे. मी तुम्हाला घेऊन आज बाहेर जाणार आहे. संध्याकाळी सगळे रेडी असतात. अर्जुन त्यांना एका ठिकाणी घेऊन येतो. त्याला सगळे विचारत असतात पण तो काहीच सांगत नाही. अर्जुनने सायली आणि त्याच्यासाठी एक घर घेतलं होतं रेंटने. सगळ्यांना घर खूप आवडतं. निशा आणि समीर अर्जुनला म्हणतात, घर का घेतले, आपण सोबत राहिलो असतो ना. अर्जुन म्हणतो, मी माझ्या स्वीटीसाठी करतोय हे सगळं. काही वेळाने ते घरी येतात. आज सगळे खूप हॅपी असतात. आदी आणि सायलीची नोकझोक चालू असते. ते बघून सगळे त्यांना हसत असतात. बघा, प्रेम आणि विश्वास यामध्ये किती ताकद असते. त्याचं उदाहरण म्हणजे सायली आणि अर्जुन. असंच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.